बदलापूरमधील संजीवनी हॉल हो येथे तेरा एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा म्हात्रे यांनी अपयशी नेते आहेत म्हणून तर मत मागण्यासाठी मतदारांकडे जातात मला संधी मिळाली की पुन्हा पाच वर्षानंतर मी मतदारांकडे नाही तर मतदार माझ्याकडे येतील अशी कामं आम्ही करू असं बोलत खासदार कपिल पाटील यांच्यावर निशाणा साधला सर्वप्रथम महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष सर्व पक्षातील प्रमुख नेते यांच्या ने मनापासून मी आभार व्यक्त करतोय आणि खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रयत्नातून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि एक विजयाचा विश्वास घेऊन ही जी भिवंडी लोकसभेची जागा आहे ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटाकडे आलेले आहे आणि खास करून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे म्हणूनच महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि सर्व प्रमुख नेते त्यांच्या मनापासून आभार व्यक्त नुकताच महायुतीचा मेळावा झाला या ठिकाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आले होते आणि त्यांनी टीका केलेली आहे की महाविकास आघाडी हे जे आहे ही गाडी जी आहे ती बंद पडलेली गाडी आहे इंजिन आहे मात्र त्याला डबे नाहीये आणि ती इंजिन कुठेतरी भरकटलेली अशी टीका त्यांनी केली बघा मॅडम इंजिन आहे हे कबूल केलेलं आहे आणि बस आत्ता जस्ट इंजिन स्टार्ट झालेलं आहे तुम्ही बघा तर कसं धावतो ते हे इंजिन हे स्टार्ट जी झालेलं आहे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून विजय होईपर्यंत हे इंजिन थांबणार नाही आणि विजय झाल्यानंतर देखील आपण महाराष्ट्र आणि देशावरचं संकट पाहिलं असेल यासाठी हे महाविकास आघाडी एक सह्याद्रीच्या रूपाने हिमालयाच्या पाठीशी उभी राहणार आहे अरे ते अपयशी आहेत म्हणून तर सोसायटीमध्ये जातात ना मी तुम्हाला सांगतो तुम्हाला एकदा संधी मिळू दे पुन्हा पाच वर्षात मी पर्यंत जाणार नाही ना, मतदान माझ्यापर्यंत अशा प्रकारची कामं करेन गेल्या दहा वर्षात साधे इथे कार्यालय देखील उभं केलेलं नाही एक देखील समस्या सोडवलेली नाही आणि आज तुम्ही इथं ठाण मांडून बसलात सोसायटीमध्ये जातात अशासाठी जर तुम्ही काम केलं असलं तर इथपर्यंत द्यायची नगरसेवकासारखं लढाईची वेळ आलीच की का तुम्ही तुमची प्रतिष्ठा जपत जपली नाही तुम्ही नुसते खासदार नाही अडीच वर्ष केंद्रीय मंत्री पण त्या केंद्रीय मंत्री पदाची देखील प्रतिष्ठा राखली नाही आणि म्हणून आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे आज तुम्ही पाहत असाल प्रत्येक बिल्डिंगमध्ये जातात म्हणजे ते रस्त्यावर उतरले आहे याचा अर्थ तुम्ही बदलापूरकरांनी त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे हेही लक्षात ठेवा आणि याची पुढचं रस्त्यावर आल्यानंतर काय अवस्था होते की येत्या वीस मे आणि निकाल चार जून त्यांना दिसेल बघा खरं म्हटलं तर वंचित आघाडीने पाठिंबा जाहीर केलेला आहे परंतु अजून फॉर्म भरायची वेळ सव्वीस एप्रिल तीन मे अशी वेळ आहे तर जोपर्यंत फॉर्म भरला जात नाही आणि आपण सर्वांना माहीत आहे हे राजकारण आहे अशा अनेक गोष्टी पाहिल्यात की दिल्लीवरून एपी फॉर्म घेऊन निघाले आणि मुंबईला आल्यावर जे कॅन्सल झालेलं असतंय मी माझ्याही बाबतीत बोलतो सगळ्यांच्या बाबतीत कारण हे राजकारण आहे आणि खास करून गेल्या एक दोन वर्षात जे महाराष्ट्रात राजकारण घडलेलं आहे हे जगाच्या पाठीवर मी महाराष्ट्र देशात नाही बोलत जगाच्या पाठीवर असं कुठेही राजकारण घडलेलं नाही आणि म्हणून सगळ्या गोष्टीचं वेट अँड वॉच करायला हरकत नाही बघूया आमचेही प्रयत्न असतील की त्यांनी आमच्या सोबत यावं तर त्यांची जी विचारधारा आहे ही भारतीय जनता पार्टी कपिल पाटलाच्या विरोधातली विचारधारा आहे आणि म्हणून जेव्हा विरोधाची विचारधारा असतो तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र येणे हे खूप गरजेचं आहे आणि आम्ही तशा प्रकारची त्यांना विनंती देखील करणार आहोत बघूया आता सव्वा लाख मतांच्या निवडून येणार अशा प्रकारचा आत्मविश्वास कुठेतरी कपिल पाटील यांनी व्यक्त केलेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे महाविकास आघाडीची कशी तयारी दोन लाख मतांनी कपिल पाटील किती दोन लाख मतांनी सव्वा लाख सोळा आणि घोडा मैदान जवळ आहे वीस मे निवडणूक आहे चार जून रिजल्ट आहे पुन्हा तुमच्या समोर आम्ही येणारच आहोत तुम्ही बघा कमीत कमी दोन लाख मताने कपिल पाटलांचा पराभव होणार आहे आजच तुम्ही बदलापूर करा त्याला जागा दाखवलेल्या आणखी पस्तीस ते चाळीस दिवस बाकी आहे आणखी बघा काय अवस्था होईल हे फक्त विश्वास व्यक्त करणे हे एवढंच काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे बाकी काही सामाजिक चुकीची गोष्ट आहे ही चुकीची गोष्ट आहे मी वडनेरी साहेबांना देखील सांगेन शहापूरला देखील सांगितलं पुढच्या वेळेस अशा प्रकारची चुकी होणार नाही कारण ते देखील या जिल्ह्याचे प्रमुख आहेत जबाबदार पदाधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे सक्रिय कार्यकर्ते आहेत पदाचा विषय सोडा पण ते सक्रिय कार्य आणि म्हणून पुढच्या वेळेस अशा प्रकारची तक्रार येणार नाही नमस्कार थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा